Please like and subscribe the channel.
नमस्कार, Cook With Yamuमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी करते आपल्या आरोग्यासाठी अतिशय पौष्टिक असणारी चंदन बटव्याची भाजी. या भाजीत अजीवनसत्व, कॅल्शियम, फॉस्फरस, लोह आणि फायबर मुबलक प्रमाणात असतं. म्हणूनच या भाजीला बहुगुणी रानभाजी म्हणूनही ओळखतात. मग ही बहुगुणी चंदन बटवा भाजी कशी करायची ते बघू. इथं मी एक गड्डी चंदन बटवा निवडून घेतलाय. निवडताना त्याची पानं पानं आणि वरचा शेंड्याचा भाग घेतलाय. विशेष म्हणजे ही भाजी मला अमेरिकेत पटेल ग्रोसरी स्टोअरमध्ये मिळाली. ही भाजी दिसायला अशी असते. आपल्याकडच्या भाजीचा शेंडा थोडासा गुलाबी रंगाचा असतो, एवढाच दोन्हीकडच्या भाजीत फरक. ही भाजी करायच्या अगोदर 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. भाजी 2 पाण्याने स्वच्छ धुवून चाळणीतनं नितळून घेतली. ही चंदन बटव्याची भाजी तुम्ही न चिरता शिजवून घेतली तरी चालेल, पण मी थोडीशी सुरीने चिरून घेणार आहे. भाजी चिरून झाली आहे. आता भाजीसाठी इतर साहित्य काय लागणार ते बघू. इथं मी 4 हिरव्या मिरच्या, 4-5 पाकळ्या लसूण आणि अर्धा टीस्पून जिरं खलबत्त्यात जाडसर कुटून घेतलंय. ठेचलेला लसूण पालेभाजीत छान लागतो म्हणून 4-5 पाकळ्या लसूण ठेचून घेतलाय, तो मी फोडणीत वापरणार. वाटीमध्ये 2 टेबलस्पून कच्चे शेंगदाणे, 1 टेबलस्पून चणा डाळ 2 तास साध्या पाण्यात भिजवून घेतलेत. ते भिजवल्यामुळे भाजीत शिजायला ते जास्त वेळ घेणार नाहीत. भाजीला दाटसरपणा येण्यासाठी 1 टेबलस्पून चणा डाळीचं पीठ घेतले आणि 2 टेबलस्पून दही घेतले. हे दोन्ही चांगलं एकत्र फेटून घ्यायचं. पिठातल्या सगळ्या गाठी मोडून घ्यायच्या. दही घातल्यामुळे भाजीतला जो कडवटपणा असतो तो कमी होतो. आता भाजी करायला घेऊ. मीडियम गॅसवर कढई तापायला ठेवली, त्यामध्ये 1 टीस्पून तेल घातले. तेल सगळीकडे चमच्यानी कढईला लावून घेतलं. त्यामध्ये भाजी टाकायची. ही भाजी चमच्यानी सारखी खालीवर करून तिला वाफ देऊन घ्यायची. भाजीला वाफ आली आहे. आता ती शिजण्यासाठी अर्धी वाटी पाणी घातले. पाणी घातल्यावर पण तिला सारखी हलवून घ्यायची. भाजीचा रंग काळा पडू नये म्हणून कढईवर झाकण न ठेवता तिला उघड्यावरच अशी शिजू द्यायची. आता भाजी शिजली का बघू. भाजी शिजली. आता तिला प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून ठेवायची. 9 ते 10 मिनिटं झालेत, भाजी थंड झाली. तिला आता मिक्सरच्या जारमध्ये घालायची. ही भाजी घालून झाली. आता हे कढईत भाजी शिजवली होती ती विसळून त्यातलं पाणी पण त्यामध्ये घातलंय. आता पल्स मोडवर मिक्सर बंद चालू बंद चालू करत तिला थोडं फिरवून घ्यायचं. ही भाजी फिरवली, हे पहा छान दाटसर झाली आहे. मिक्सरच्या ऐवजी भाजी रवीनं पण घोटता येते, पण ती एकसारखी दाटसर होत नाही.
आता भाजीला फोडणी द्यायची. मीडियम गॅसवर कढई तापायला ठेवली, त्यामध्ये 2 टेबलस्पून तेल घातले. तेल चांगलं गरम झालं की पाव टीस्पून मोहरी घातली. मोहरी तडतडली की पाव टीस्पून जिरं घातलं. हे दोन्ही हलवून घ्यायचं. आता हा ठेचलेला लसूण त्यामध्ये घालायचा. लसूण तांबूस रंगावर भाजून घ्यायचा, सारखं हलवत राहायचं. लसूण तांबूस रंगावर झालाय. आता त्यामध्ये थोडंसं हिंग घातलाय आणि हा लसूण मिरचीचा ठेचा केला होता तो घातलाय त्यामध्ये. पाव टीस्पून हळद घातली. हे सगळं एकत्र हलवून घ्यायचं आणि आता त्यामध्ये भाजी घालायची. भाजी पण फोडणीत चांगली हलवून घ्यायची आणि मिक्सरचा जार विसळून त्यात थोडंसं पाणी घातलंय. आता हे दही चणा डाळीचं पीठ एकत्र करून ठेवलं होतं ते त्यात घालायचं, ते मिसळून घ्यायचं. आता हे वाटी मिसळून त्यातलं पाणी त्यात घातलंय. भाजीसारखी एकसारखी केली. आता हे भिजवलेले शेंगदाणे आणि चणा डाळ त्यात घातली आणि चवीनुसार मीठ घालायचं. हे सगळं एकत्र हलवून घ्यायचं आणि हे सगळं एकत्र एकजीव होण्यासाठी गॅस बारीक करून त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि 5 मिनिटं भाजी शिजू द्यायची. मग त्याच्यातले डाळ शेंगदाणे चांगले शिजतील. हे 5 मिनिटं झालेत, झाकण काढून बघू आपण आता हे डाळ शिजली का. डाळ शिजली, भाजी मस्त अशी तयार झाली, रंग पण हिरवागार राहिलाय. सर्व करू. ही गरगटी चंदन बटव्याची भाजी भाकरीबरोबर चपातीबरोबर खायला चांगली लागतेच, पण भाताबरोबर खायला तर खूपच स्वादिष्ट लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. चंदन बटवा ही रानभाजी असल्यामुळे हिवाळ्यातच ती उपलब्ध असते, म्हणून तिचा आपल्या आहारात जास्तीत जास्त वेळा समावेश केला तर तिच्यात असणाऱ्या गुणधर्मांचा निश्चितच आपल्या शरीरासाठी फायदा होईल. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक शेअर करा. परत भेटू नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.